हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. कुत्र्यांना लय होत आलाय आमच्या इथं. नुसते कुत्र्यांचं घोळकेची घोळकेच येऊ राहिले ते. हड हड हड. पण काय करावं या कुत्र्यांना ना. हे बघा एक कार्टून, एक झोपलंय आणि एक हे बघा इथं काय काम चालू आहे. काय करते तू?
तोंडात
तोंडात घालू नको, ते जाईन तोंडात. अंशिका, तुला एक विचारू? तू शाळेत का बरं नाही जात? का बरं नाही जात?
मॅडम
हं?
रागवते मॅडम.
ती म्हणते मला मॅडम रागवत्या म्हणे, मी शाळेत नाही जाणार आता. आणि खरंच 8 दिवस झाले ती शाळेतच नाही जाते, है ना?
मी रडते.
रडती ती. दोघं पण इतके रडायले ना, शाळेत नेऊन सोडलं का. काय झालं काय की शाळेतच नाही जात. नाही तर मस्त शाळेत जायचे ते 2-3 तास, त्यांचं चिंता नव्हती मला. थंडी पण खूप आहे आमच्या इकडं. शांत बस. इकडं बघा, आमच्या बाबांचं आधार कार्ड हरवलंय म्हणून बाबांनी आईला पार आज आरामच नाही करून दिला. माझे डॉक्युमेंट शोधून दे म्हणे, मला नवीन आधार कार्ड काढायचे. आणि आम्ही द्यायला शोधून तर आमचं पण चालत नाही म्हणे, तूच शोधून दे म्हणे, तुला माहिती आहे ना कुठं ठेवलेलं आहे. तर त्यांना बसूनच द्यायना नाही आज ते. काय झालं काय की त्यांना
दुखायला लागलं माझं बाई आज परत.
खूप त्रास व्हायला आहे त्यांना. शुगर म्हणजे शुगर पण कमी होती आहे आणि तो पाय खूप ठणकतोय त्यांचा. त्यांना म्हणलं परत जाऊन येऊ, त्या नको म्हणत्या जायला.
जायचं की आता 6 दिवसांनी परत. 6 दिवस झाले ना यायला.
हां, 6 दिवस झाले, 6-7 दिवस झाले.
सोमवारी.
सोमवारी आलत्या ना.
सोमवारी आले.
अगं ते रिकामं आहे, काय नाही, कामाचं नाही ते.
कामच नाही ते.
शुगरचं आता ते काय म्हणते ते स्प्रिंग टाकली, त्याचा काही त्रास नाही होते. काल थोडंसं दुखू लागलं मला छातीत, पण शुगरचा जास्त त्रास व्हायला आणि तो पाय खूप दुखतोय. आणि चाल म्हणजे असं चालायचं त्यांना, चालत्या ते एवढं तेवढं, पण अजून अशक्तपणामुळे चक्कर येते चालायला पण. त्यामुळे म्हणलं तुम्ही बसूनच राहत जा. आणि बसलं की त्या म्हणत्या मग पाय दुखतोय जास्त.
आणि पोरं झोपून देत नाही.
पोरं झोपून देत नाही, करावं काय तेच कळाना. तरी पण अंशिकाला आता ना 8 दिवसानं पाठवून देणार आहे मी मामाच्या गावाला. तिकडं राहते, माझ्या भावाचे मुलं आहे, त्यांच्यासोबत राहते ती छान. शाळेत वगैरे जाईन म्हणते तिथं, पण अंगणवाडीत थोडंसं आणि नवीन जागेवर हे होतं.
जी जिला कळतंय ती इथं राहते, ज्याला कळत.
<laughs> तसंच असतंय मग.
काय करू आता, मला मी रडकून आल्या.
थोडंसं म्हणजे मुलांची पण खूप बेजारी होती. बेजारीचं काही नाही, पण ते काय होतं, मी कामात गुंतते आणि त्यांना लवकर असं उठता उठता येत नाही, हे करता येत नाही. आणि हे दोघं काय करते, भांडणं करते ना. अंशिका डायरेक्ट देवांशला लोटून देते. त्यामुळे अंशिकाला ना 8-10 दिवस मामाच्या गावाला पाठवून देणार आहे मी. आणि तिचं पण रोज भजन चाललंय, मी जाते मामाच्या गावाला आणि मी जाते मामाच्या गावाला. तिच्या पप्पाला विचारणार आहे आणि तिला पाठवून देणार आहे आता. बरं का अंशू, जाते ना?
ती तर एका पायावर तयार आहे जायला.
<laughs>
तो राहीन का बघा, तो तर शाळेत जात नाही तिच्याशिवाय.
तेव्हा राहीन, त्याचं काही नाही, एकदा हे झालं का काही नाही.
ते म्हणून चल अंशीकडं, चल अंशीकडं, तुला बी काढीन तो.
नाही मग जरा लांब राहिल्यावर मग समजन ना दोघांना बी. लय मारामाऱ्या करतात ना जवळ राहिलं का, नुसतं खाऊ का ठेवू चाललंय त्यांचं.
नाही तर आण म्हणून अंशीला.
परत येईन म्हणा तिचा मामा सोडन आणून, आणायला काही नाही. तर आजी आणून सोडन तिची, आणायला काही नाही तिला. कुत्र्यांना काय करावं बाई, या लय वैताग आणलाय कुत्र्यांनी. मोठे मोठे कुत्रे येते फार, बाहेर मुलांना सोडणं पण अवघड झालंय मला. आणि शक्यतो मी आता इकडून दार लावून घेते, कारण देवांश काय करतो इकडून बाहेर जातो आणि इकडेच धुणं भांडे करते. मी जर तिकडं कामात गुंतले का तर तो इकडं एकटा बाहेर येतो. आणि हे असे मोठे मोठे कुत्रे आहेत ना, त्यामुळे भीती वाटते बाहेर आल्यावर पण त्यांची. हे बघा रिकामे काम बघा हे. चला आता आम्ही भेटतो तुम्हाला थोड्या वेळानं.
काय चाललंय? काय करून ठेवलंय इथं? दूध सांडून ठेवलंय काय? कुठं लक्ष आहे तू?
अहो हे रडत होता ना, तर यानं काय केलं, दुधाची पिशवी
लक्ष लक्ष द्यायचं ना, ते पावशेर दूध सांडलंय अख्खं.
पावशेर नाही सांडलं यानं, काय मी पिशवी पातल्यात काढत होती ना, यानं पिशवी दाबली खालून देवांश, त्याच्यामुळे सांडलं ते.
मग किती? काय आवड आहे.
आता आवरते, झालं स्वयंपाकाचं, किचनच आवरायचं.
काय दुखत आहे मम्मी?
हात दुखायला लागला भाऊ माझा परत.
कशाने?
पूर्ण या असं इथून असं इथपर्यंत दुखायला लागला. त्यासाठीच म्हणलं शंका काढून यावं डॉक्टर.
हा, बरं आलं. आणि काय पिशव्या बिशव्या उचलल्या का?
काही नाही उचललं बाबा, ते येणी घातले फक्त, नेहमीच झालं ते.
हां. काय काय कशाला काम करून द्यायचं तू?
मी ना धुणं भांडे करत होते बाहेर, त्यांनी तर बाबाचं आधार कार्ड हरवलं ना, सगळ्या पिशव्या काढल्या, सगळ्या पिशव्या असं वरतून खाली काढल्या, उचलल्या. काल हातानं वेणी घातली, तर आज मी घालून दिली, काल त्यांनी त्यांच्या हातानंच घातली.
पण पण ऑपरेशन नवीनच आहे ते, आज दुखणारच, थंडी गारठ्याचं.
आणि विचारा तुमच्या आधी मी किती वेळेस म्हणले आई,
एक तर आपण आयरनच राहिलंय दवाखान्यात, मी कामावर असतो दिवसभर, अचानक काही दुखलं बिकलं.
हा तर मग त्यामुळेच मी त्यांना काहीच करू देत नाही. पण त्या काय करत्या, मी बाहेर असले का त्या काही ना काहीतरी घरात खटपट करतच राहत्या.
पण आता तिला सवय कामाची, पण ते राहत नाही माणसाला.
मग राहत नाही मान्य आहे, पण आता आपल्या ताकद नाही तशी,
पण एका जागेवर बसून पण बोर होतं ना.
बसून नाही होत. त्यांना काय म्हणलं, त्या घरातून ह्या घरात चक्कर मारायची, बाहेर यायचं, दारी अंगणी यायचं थोडस, परत घरात येऊन बसायचं.
मला पण दे ना बिस्किट.
सकाळी पण 6 वाजल्यापासूनच उठून बसतात.
मग आता झोप नाही येत रात्रभर तिला खोकला आणि ते.
बरं उठ, ए खाली बस, उठून का बसाना, मग बाहेर काय जायचं?
मग
मग एवढ्या थंडीत बाहेर जाते, चक्रा मारतच राहते बाहेर.
आता नाही कर मग आता. आत्ताच आणलं दवाखान्यातून, आता दिल्यात गोळ्या औषधं परत.
हा ना, ते मग दुपारपासून म्हणत होते मला छातीत दुखत आहे म्हणे, आणि हात पण म्हणजे असं नाही का ते.
हा, पण शंका काढून आणली ना, नको बा परत
हा ना, कालपासून म्हणते मी खोकल्यासाठी जा म्हणे, नाही म्हणे जायचं.
पण आता थंडी पण आहे ना लय.
थंडी पण लय, त्यामुळेच थोडस
तिथे गेल्यावर असं सगळंच उडायला लागलं माझा.
थंडीने थंडीने
गाडीवर थंडी. आणि तुम्हाला मी म्हणलं आता ताकद नाही एवढी, तुम्ही म्हणता मला काय असं एवढं नाजूक होऊन जमन
ताकद नाही आहे.
अगं मी म्हणलं आता डॉक्टर जर आले तर हे तर म्हणते ना बाईला परत काय झालं काय ना, असं अंग थडथड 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 उडायला लागलं.
का? मग तेच थंडी.
थंडी आहे ना, अशक्तपणा आहे तुला त्याच्यात काय.
अशक्तपणा आला तर तू एवढं घाबरून नाही पाहिजे रे.
त्या घाबरत नाही, त्यांना दुखणं चोरत्या, सांगत नाही आपल्याला, त्यामुळं त्रास होतो त्यांना जास्त.
दुखणं चोरते ते, दुखणं चोरते. पहिले म्हणलं आलं, पहिले म्हणलं चल भाऊ जाऊन येऊ आधी.
ते थोड्यात थोडं एक जेवण घ्या ना आता, झालं ना जेवण
गोळी घे ना जेवणा आधीचे.
घेते गोळी, मला लई थंडी वाजली थोडीशी 5
संध्याकाळी नाहीये. फॅन लावला
बंद बंद कर. हा. जेवून घ्या आता, चल.
नाही गोळी घेऊन दे ना, थांबा ना जेवणा आधीचे त्याला.
गोळ्या घ्यायच्या मला.
हीच मला दुकानात बी जायचं आहे त्यांना आणायला, तो काटाळा असं आता.
आता गोळ्या दिल्या जेवणाच्या आधीच्या, हा त्याला पण देऊन घ्या.
अरे काय करताय पिलो?
पॅन कार्ड बी सापडलं ना माझं.
ते काय म्हणते बघा,
काय?
पॅन कार्ड बी हरवलंय.
हा पॅन कार्ड तुमचं घेतलंच नव्हतं.
अहो पॅन कार्ड आधार कार्ड ते नाही का आपण ते काढायला नेलं, ते आधार पॅन कार्ड नव्हतं नेलं, आधार कार्ड
हा मग आधार कार्डच नेलं होतं त्यांचं, मी पाहिल्यासारखं झालं त्यांचं आधार कार्ड.
पॅन कार्ड पण नाही सापडत. आता परत अपडेट करून आले तर ते माणूस म्हणतो त्याच्यावर जन्मतारीख पूर्ण नाही येणार. ते सकाळपासून किती त्याच्यातच वेळ गेला. त्या ताण ताण त्यांनी काय केलं, ते सापडा म्हणून सगळे डॉक्युमेंट वरचे खाली काढले, कपाटातलं काढलं, त्या पिशव्या उचल पटक त्यामध्ये ते दुखायला लागला हात परत.
मग ताण नका देऊ, नाही सापडलं नाही सापडलं, अपडेट करता येते ना परत.
त्यांनी आज आरामच नाही केला.
आणि ते म्हणले का जे फोन नंबर हरवलेला आहे ना फोन, त्याच्यातलाच नंबर पाहिजे, त्याशिवाय अपडेटच होत नाही.
आणि ते नंबर कोणाचा होता काय म्हणते, 93चा कधीचा नंबर होता तो.
ते त्यांच्याकडे टाटा डोकोमोचा फोन नव्हता का पहिले, तो नंबर टाकलेला आहे त्याच्यात.
हा हा हा.
आणि ते म्हणे OTP त्याच्यात जाईल, काय उपयोग नाही काढून. मग ते अजून चिडचिड झाली त्यांची.
नाही नाही भेटन, बदलून भेटन ना, नंबर चेंज करायचा आहे, भेटतं ते बदलून.
आलो काढून भाऊ, काय करतो काय?
काढलं का?
काढलं भिंगारला.
हॅलो.
2-3 तास घातले.
काय खाती तू?
मी सगळं किंडर जॉय खाल्लं.
सगळं खाल्लं?
चला
आले तर जेवला पण नाही तो.
अंगठी बघा. पाणी द्या ना पाणी.
स्वयंपाक झाला का नाही तुझा अजून? जेवायला दे मम्मीला.
स्वयंपाक झाला माझा गावात. 6:30, 6:30, 6:45ला स्वयंपाक होतो माझा.
मम्मा, मम्मा.
अंशू, हम्म? भाजी आवडली तुला? हम्म?
यांनी भाजी चालली.
हा, मग आता हे बघा ना, किचनवरचं मी आवरलं सगळं, तर देवांशने इथं राडा केलाय, भाजी सांडून ठेवली. असा देवांश आहे आमचा. अरे नको ना, तिथं काहीच नाही आहे तुला घ्यायला. काढ बाबा काढ. चला फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ इतकाच होता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. फेसबुकला बघत असाल तर फॉलो करा. चला करा टाटा, आपण भेटू
पुढच्या व्हिडिओत.
तोपर्यंत
काळजी घ्या, काळजी घ्या.
लाईक करा. हा, अजून अजून
तिकडं तोंड करून.
मग आम्हाला सगळं येतं, पण आम्हाला लाजायची गोष्ट सगळ्यात आधी येते, आहे की नाही? पप्पाला पण तिला पण लय लाज वाटती सगळ्यात आधी. कॅमेरा समोर यायचं म्हणलं का ते दोघं आधीच लाजून घेते. तर आम्हाला करायचंय जेवण आता, या सगळ्यांनी जेवायला.
पाहिजे खायला.